नमस्कार, आंबेगाव डिजि- DIGITAL या प्लॅटफॉर्मवरती आपलं स्वागत आहे. मी विजय कानसकर. पारगाव-जारकरवाडी जिल्हा परिषद गटामध्ये आज आपण आलेलो आहोत. या ठिकाणी काही महिला बटाटे काढणे चालू आहे आणि यांच्यात प्रतिक्रिया आपण जाणून घेऊयात. पारगाव-जारकरवाडी जिल्हा परिषद गटामध्ये कोण कोण उमेदवार आहेत आणि काय होईल ते. ताई नमस्कार,
काय बोलायचं,
कोण कोण उमेदवार आहे पंचायत समितीसाठी?
मलाच नाही माहिती कोण आहे. किरण वाळुंज आणि किरण वाळुंज आणि हे दिलीप वाळुंजाची बायकोचं नाव काय काय माहिती, रोहिणी वाळुंज.
बर बर, काय नाही, दुसरं आज काकूंना विचारू आपण. ताई नमस्कार, तुम्हाला माहिती आहे कोण कोण उमेदवार आहे या ठिकाणी?
नाही, मला नाही माहिती.
तुम्हाला नाही माहिती. कोण कोण उमेदवार आहे आजी?
हो, किरण किरण बाबा वाळुंजे.
हा? तो जिल्हा परिषदेसाठी उभा राहणार आहे.
हो.
आणि पंचायत समितीला कोण कोण उमेदवार आहे?
अंकिता वाळुंज, रोहिणीताई वाळुंज.
अजून कोण कोण आहे? रोहिणी तळून.
हो.
तर काय होईल या याच्यामध्ये?
आता ते निर्णयावर आहे ना, म- समाजाची निर्णय काय निर्णय ठरवून ते ना.
हा? हा. हे नि- निवडून आल्यानंतर हे काय काम करतात का?
आता ते त्यांच्या इच्छा आहे की नाही, त्यांची इच्छा शेवटी.
हा? आपण त्यांची इच्छा म्हणजे
आता आमच्या आज माल काढू याला बाजार नाही, त्याला काय करायचं शेतकऱ्यांनी सांगा बरं तुम्ही.
मग काय सरकारवरती तुम्ही नाराज आहे का?
हा, मग आता काय,
ऐका ना, हे जे निवडून गेले, पंचायत समिती जिल्हा परिषद निवडून गेल्यानंतर हे काय लोक काम करतात का?
आता मागच्या काय नाही केलं माझी ती पुढचं काय सांगा काय करतात तुम्हाला काय काय इकडं आमच्याकडं
मागच्यांनी काहीच काम केले नाही. हा? तुम्ही पर्यटक काढताय, तुमच्या घरी जायला रस्ता बिस्ता आहे का?
आमचा रस्ता नीट नाही व्यवस्थित.
रस्ताही नीट नाही तुमचा.
हा मग
मग हे जे निवडून या- गेले त्यांना तुम्ही कधी सांगितलं का आमचा रस्ता करून द्या?
हा, मग आमच्या बघायला चालल्या परत गेल्यानंतर परत आमच्याकडे तर काय
मग हे एकदा नि- एकदा निवडून गेल्यानंतर तुमच्याकडे मग एकदा निवडून गेले की अमोल कोल्हे पण नाही आले.
आमच्या डोकायला आलेच नाहीत. आम्हाला कोण सुद्धा नाही आले तर नाही नाही कधीच नाही तर
हे उमेदवार एकदा निवडून गेले की परत तोंडच दाखवत नाही.
हा, तोंड दाखवत नाही परत.
पुढच्या इलेक्शनच्या वेळेस येतात का?
हा, मग तेव्हा ते पाया पडल्या आमच्या.
मग तुम्ही कोणाला मतदान करा क- कराय तुम्ही नाही सांगू शकत तसं.
ते आम्ही सांगू शकत नाही ना कसं. हो, मग
बरं बरं, काय हरकत नाही तुमचं.
नवीन चेहऱ्याचा समाज काहीतरी झालं पाहिजे ना, होय की नाही? आणि मग
बरं, तुम्ही काय काय काम जर समजा तुमचे जर को- कोणाला निवडून द्यायचंय किंवा तुम्ही कोणाकडे जायचंय तर तुम्ही त्यांच्याकडे काय काय कामं मागणार?
आता ते बघून पुढे झाल्यानंतर निर्णय त्यांचा झाल्यानंतर घेऊया निर्णय काय घ्यायचा ते, आहे की नाही?
नाही, पण तुमची काहीतरी कामं असतील ना, रस्त्याची कामं, लाईटीची कामं किंवा काय काय अशी कोणती कोणती कामं करायची तुम्हाला?
हो, आहेत आमची कामं, कामं आमची भरपूर करण्याजोगी. मग मस्त मस्त मम्मीची कामं आहेत, रोडची कामं आहेत आमच्या घरचे रोज सरा जायचे रोडची कामं आमच्याकडे आहेत.
हा, हा.
पण त्यांनी हे घेतलं पाहिजे ना, रिक्षा ऍक्शन घेतली पाहिजे त्याच्यावरती ना कुठले तरी.
मग तुम्ही जर ज- जास्त वेळा त्यांच्याकडे गेले, त्यांना निवडून दिले तर ते कामं करतीलच ना.
आता मी मग ग्रामपंचायत सदस्य होते मग मी आता आता आई झाले, मग ते काय त्यावेळेस नाही होऊ शकत आपण काय चालत तेव्हा काय
हा, हा. म्हणजे तुम्ही ग्रामपंचायत सदस्य होते तरी पण अं, मग काम होतीच नाही का?
होते ना मी हो पाच वर्ष.
हा? हे फक्त बोलायचं.
आता काय आता ते काय जाऊ द्या, ते त्यांच्या याच्यावर एक नाही, म्हणजे आपण नागरिक आहे, आपलं कर्तव्य आहे ना मतदान करण्याचा हक्क आहे आपला.
काय हर- काय बर बर. मग अंकिता वाळुंज आणि रोहिणी वाळुंज हे उमेदवार आहेत.
हो, आहेत ना
हा? मग काय कोणाचं पारडं जड राहील काय?
अजून एक गायकवाड आहे.
आता ते काय सांगू शकत नाही आपण, आहे का नाही?
काही हे गायकवाड नाही काही.
ते आपण कसं सांगू शकणार समाजामध्ये, असं आहे ना, आहे का नाही?
बर बर, समाजामध्ये सांगू शकत नाही कोणाचं पारडं जड असेल ते वगैरे. बर बर. या ठिकाणी अजून काही महिला बटाटे काढणी करतात. आजी नमस्कार. या ठिकाणी कोण कोण उमेदवार उभे आहे माहिती का तुम्हाला?
आपल्याला माहिती.
तुम्हाला माहितीच नाही आहेत का? बर, बाबा बी आहेत या ठिकाणी. बाबा, हे तुमचं शेत ना?
हो, बाजार.
तर अं, या ठिकाणी बटाटे काढणी चालू आहे. काय बाजार काय?
बाजारच नाही, आठ नऊ रुपये.
आठ नऊ रुपये पर, म्हणजे शेतकऱ्यांचं थोडक्यात भागतही नाही आणि काय नाही, भांडवल बी सुटत नाहीये.
काही भागतच नाही. भांडवल नाही.
मग आता निवडणूक आली, हं?
निवडणूक आली मग त्यांनी बाजार वाढवा ना म्हणतो.
मग असं वाटतं.
हा
निवडणुकीत पुरतं फक्त लोक येतात, मतदान मागतात, असं काय एक प्रकार आहे का?
हा बाजार हा असाच प्रकार आहे.
मग आता तुम्ही निवडून कोणाला तरी देणार ना?
द्यायला लागेल म्हणा, तो भाग नाही, परंतु बाजार कुठं वाढवायचा? तो बाजार नाही वाढवते ते.
हं, हं.
हं?
अं, तर काय झालंय, आता जिल्हा परिषद पंचायत समितीची निवडणूक लागलेली आहे. पंचायत समितीला कोण कोण उमेदवार आहेत?
पंचायत समितीला आहे वाळुंजाची बाई आहे.
हा. कोणत्या वाळुंजाची आणि दुसरीकडे?
काय नाही आपली ते दिलीप वाळुंजाची, अंकिता वाळुंज एक आहे, अजून सुयोग गायकवाड एक, आपला काय नाव काय नाव रे गायकवाडाचं?
हा, हा.
गायकवाडाचा
बरं, या ठिकाणी जर अंक रोहिणी वाळुंज आणि अंकिता वाळुंज असेल तर काय कोण काम करेल?
रोहिणी वाळुंज करेल असं मला वाटतं.
रोहिणी वाळुंज करेल असं वाटतंय. अंकिता वाळुंज बी करणार नाही का?
हम्म, करेल, पण आता ही गाव ही गावातली आहे असं मला.
हं? वळसे पाटलांची सत्ताधारी आहे, प- वळसे मा- प- पाटलांच्या बाजूने आहे.
हा आहे ना. हो आहे ना.
पण इकडे बी आहे ना, पण ती रोहिणी वाळुंज ती लोणी गावची आहे, त्यांनाही चांगला अनुभव आहे शिवसेनेचा.
लोणी गाव,
हा?
लोणी गावची असल्यामुळे मला म्हणायचं बाकी काही नाही. होय.
पण इकडे लोणी गाव आहे.
हो, आणि ती कोणतेवाडीची आहे.
बरं बरं, असे असे.
असं आहे, बाकी काही नाही.
बरं, मग काम कोण जास्त करू शकतं? रोहिणी वाळुंज करू शकते असं तुम्हाला म्हणायचंय?
हो, असं एक आता लोणीची असल्यामुळे म्हणायचं आपल्याला, काही नाही.
बरं बरं, आता बाजार नाही, काय नाही, काय नाही.
हम्म. बाजार नाही,
मग तुमचे तुम्हाला तुमची काय जिल्हा परिषद पंचायत समितीला काय कामं झालीत का मागच्या वेळेस? कोण होतं उमेदवार?
काय नाही, काय नाही झाले.
उमेदवार कोण होतं पंचायत समितीला मागच्या वेळेस?
अरुण गिरे होता आणि अजून कोण होतं तिकडे? अरुण गिरे होता ना मागं पंचायत समितीला.
नाही, जिल्हा परिषदला कोण निवडून गेलं होतं तुमच्या वेळेस? अं,
हा, अमोल कोल्हे.
जिल्हा परिषदला विवेक वळसे पाटील होते, हा उपाध्यक्ष म्हणून.
हा, विवेक कोल्हे. हा, अरुण गिरे.
त्याच्या अगोदर अरुण गिरे होते आणि अं, पंचायत समितीला रवींद्र करंजखिले होते.
हा हा,
तर ह्या रवींद्र करंजखिले असतील किंवा विवेक- विवेक वळसे पाटील असतील, त्यांनी काही कामं केलीत का तुमच्या गावामध्ये?
काय नाही बाजूचं काय नाही.
काहीच कामं नाही केली. मग आता तुम्हाला जर काय काय कामं पाहिजे असेल तर तुम्ही काय करणार मग?
आता जो काम करेल त्याला द्यायला लागेल ना शेवटी. आता इथं
काय काय तुमची काय काय मागण्या काय काय तुमच्या?
आहे बाजार भाव मिळावा बटाट्याला किंवा मला शेती का शेतीसाठी बाजार भाव मिळावा, रस्ता पाहिजे, पाणी पाहिजे, रस्ता पाहिजे, अरे आहे ना काम.
शेतीसाठी बाजारभाव मिळावा आणि घरी जायला रस्ता बिस्ता काय, लाईट बीट वगैरे काय? हम्म. तुम्हाला इथं पाणी कशाचं आहे? विहिरीचं की नदीचं काय?
विहिरीचं विहिरीचं.
विहिरीचं पाणी तुम्हाला इथं. बरं बरं. आपण या शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया घेतलेल्या आहेत. काही शेतकरी म्हणतात जे काम करल त्यांना आम्ही निवडून देऊ. धन्यवाद.